उत्पन्नाचा जोरदार भोंगा, तरीही किर्लोस्करवाडीला मिळेना थांबा. SANGLI सातारा रेल्वे स्थानकापेक्षा वीस पट जास्त उत्पन्न देणाऱ्या किर्लोस्करवाडी स्थानकावर मध्य रेल्वेकडून वारंवार अन्याय होतो आहे. ज्या चार गाड्यांना किर्लोस्करवाडी थांबा मिळतो त्या सर्व गाड्यांना या स्थानकामुळे मोठे उत्पन्न मिळाले, तरी कोणत्याही नव्या गाडीला साताऱ्यात थांबा देऊन किर्लोस्करवाडीला नाकारलं जात आहे. त्यामुळे प्रवाशांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. SANGLI जिल्ह्यातील पलूस, कडेगाव, तासगाव, खानापूर आणि वाळवा या पाच जिल्ह्यातील दहा लाख लोकसंख्या किर्लोस्करवाडी रेल्वे स्थानकावर अवलंबून असताना कुठल्याही नवीन रेल्वे गाड्या तसेच उन्हाळी, दिवाळी, होळी स्पेशल रेल्वे गाड्यांना किर्लोस्करवाडीत थांबा दिला जात नाही. किर्लोस्करवाडी आणि SANGLI येथील प्रवासी संघटनांनी वारंवार मध्य रेल्वे, रेल्वे मंत्रालय, रेल्वे बोर्डाला संपर्क साधून किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनवर दिल्लीला जाणारी वास्को निजामुद्दीन गोवा एक्सप्रेस, मिरज निजामुद्दीन दर्शन एक्सप्रेस आणि पुणे मिरज एक्सप्रेस तसेच इतर अन्य गाड्यांचा थांबा देण्याची मागणी केली होती. त्यापैकी फक्त दादर हुबळी एक्सप्रेस आणि मिरज पुणे साप्ताहिक एक्सप्रेस या दोन गाड्यांना किर्लोस्करवाडी स्थानकावर थांबा देण्यात आला. पण त्यापैकी फक्त पुणे मिरज साप्ताहिक एक्सप्रेसचा थांबा सुरू करण्यात आलेला आहे. दादर हुबळी दररोज एक्सप्रेसचा थांबा अद्याप सुरू करण्यात आलेला नाही. Bureau report, S B N Marathi, Sangli.